डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही, आकाश छाजेड. राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा काँग्रेस पक्षाने तीव्र निषेध नोंदवला आहे. अमित शहा यांनी आंबेडकर यांचे नाव घेणे फॅशन असल्याचं विधान करीत विरोधी पक्षांवर टीका केली होती. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नाशिक शहर काँग्रेस कमिटीने जोरदार आंदोलन केले. नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी या आंदोलनावेळी म्हटले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान म्हणजे संविधानाचा अपमान आहे. भाजप नेत्यांनी असा अपमान करून महापुरुषांची बदनामी करण्याचं काम चालवलंय. गृहमंत्री अमित शहा यांनी त्वरित माफी मागावी, अन्यथा रस्त्यावर उतरून प्रखर आंदोलन केले जाईल. शहरातील शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, गृहमंत्री अमित शहा माफी मागा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. तर आंदोलनाला विविध नेत्यांचा पाठिंबा. या आंदोलनात नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल, युवक काँग्रेस अध्यक्ष स्वप्नील पाटील, वशनाताई खैरे, राहुल दिवे आणि अल्तमश शेख यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आगामी काळात नाशिक जिल्ह्यात प्रत्येक तालुका आणि ब्लॉक स्तरावर गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन उभारले जाईल, असे जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल यांनी जाहीर केले. माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी याला संविधान वाचवण्यासाठीचा लढा म्हणत भाजपच्या अशा विधानांचा निषेध केला आहे. तर काँग्रेसचा इशारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांना काँग्रेस गप्प बसू देणार नाही. संविधान वाचवण्यासाठी देशभर काँग्रेस कार्यकर्ते या लढाईत उतरतील, असे मत काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केले. नाशिकमधील या आंदोलनाने राजकीय वातावरण तापले असून गृहमंत्र्यांच्या माफीसाठी मागणी करण्यात येत आहे. त्यामुळे यापुढे भाजप काँग्रेस वादाला कसा सूर येतो याकडे सर्वांचं लक्ष लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.